सांगली जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकारिणी सदस्य, आटपाडी तालुका निरीक्षक माननीय श्री संदीप भैया मेटकर यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सात्विक डेकोर, विटा. सगळे नेते निवडणुकीत व्यस्त, सुहास बाबर वेगळ्याच कारणाने आले चर्चेत. निवडणुकीच्या धामधुमीतही सुहास भैया नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या बांधावर. सध्या लोकसभेच्या निवडणुकीची गडबड सुरू असताना काल अवकाळी पावसाने खानापूर तालुक्यातील कारवे, अळसण परिसरात जोरदार वारे व गारपीट यामुळे प्रचंड नुकसान झाले आहे. आज भारतीय जनता पार्टीचे उमेदवार संजय पाटील यांच्या उमेदवारी अर्ज भरण्यासाठी राज्याचे दोन उपमुख्यमंत्री येणार असल्याने गडबड सुरू होती. या धामधुमीतही सुहास बाबर यांनी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आधार दिला व तात्काळ पंचनामे करण्याच्या सूचना शासकीय अधिकाऱ्यांना दिल्या.
चेंडू.